Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa twenty four news. मी न घाबरणारा मराठा ऍड उज्ज्वल निकमांनी सांगितली मराठा समाजाची खासियत. मुंबई. वकिलांना भाषणाची सवय नसते, विशेष म्हणजे फुकट बोलायची तर सवय नसतेच. आम्ही जेव्हा बोलतो तेव्हा गुन्हेगाराला शिक्षा झालीच पाहिजे हा माझा कायमचा कटाक्ष असतो. मराठा समाजाकडे पैशाची श्रीमंती कमी असेल पण मनाची श्रीमंती मोठी आहे, हीच मराठा समाजाची खासियत आहे. अशा शब्दात ज्येष्ठ विधिज्ञ उज्ज्वल निकम यांनी मराठा समाजाची खासियत सांगितली. तसेच मी न घाबरणारा मराठा आहे असेही ते म्हणाले. अखिल भारतीय मराठी महासंघाच्या नवीन इमारतीचे भूमिपूजन कॅबिनेट मंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते झाले. त्यावेळी आयोजित कार्यक्रमाला उज्ज्वल निकम बोलत होते. या सोहळ्याला माजी राज्यपाल डी आय पाटील, मुंबई काँग्रेस अध्यक्ष भाई जगताप, आप्पासाहेब पवार यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. मराठी या व्याख्येवरून या शब्दाचं अनेकदा राजकारण केलं जातं, ते थांबलं पाहिजे. आम्हाला एक नवीन विचारांची दिशा आणि विचारांची मशाल पेटवायची आहे, कारण बहुसंख्य मराठा आजही दारिद्र्य रेषेखाली आहे. त्यांच्या प्रगतीसाठी काय करता येईल याचं चर्चासत्र या वास्तूमध्ये होतील, असे उज्ज्वल निकम यांनी म्हटलं. या वास्तूकडे कोणीही कधी वाकड्या नजरेने बघणार नाही याची मला खात्री आहे, कारण मी आहे एक मराठा लाख मराठा. मराठा समाज शिस्तप्रिय आहे. कोपर्डी प्रकरणानंतर आपण शिस्तप्रिय मोर्चा काढून देशभरात आपली शिस्त दाखवून दिली, असे उज्ज्वल निकम यांनी म्हटलं. मी न घाबरणारा मराठा आहे, म्हणूनच मी या कार्यक्रमाला आलो, तर एकनाथ शिंदे हे खंदा मराठा आहेत, असेही ऍड निकम यांनी आवर्जून सांगितले. प्रतिनिधी अतुलराजे सोमवंशी सह.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.